नमस्कार मित्रांनो, मी अक्षय चव्हाण, Traveler Boy Akshay YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. गणपतीचा सीझन संपलेला आहे आणि आता नवरात्रीचा सीझन चालू आहे. नवरात्रीला पण अवघे सहा ते सात दिवस राहिलेले आहेत. आमच्याकडे पण कामं आहेत चालू आणि नवरात्रीच्या जास्त देव्या नसतात माझ्याकडे, पाच ते सहा देव्या असतात. त्याच्यात एक देवी मोठी असते. तर पॉलिशिंग पेंटिंगची कामं चालू आहेत, काही देव्या सुकायला लावलेल्या आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो. तर ही आपली एक तीन फुटाची देवी आहे ही, आणि ही तीन फुटाची देवीला ना ॲक्च्युली आम्ही बॉडी कलर पण मारलेला, पण आम्हाला ना सॅटिस्फाय नव्हतं होत की ही पॉलिशिंगमध्ये जराशी थोडीशी ओबडखाबड वाटत होती. तर मग आम्ही परत तिला पॉलिश केली. आता परत तिला बॉडी कलर मारू. दीड फुटाची ही एक देवी आहे आमच्याकडे. जर ह्याच्यामध्ये पण आत्ता पण जर कोणाला हवी असेल तर घरातसाठी तरी मला कॉन्टॅक्ट करू शकता. ही एक दीड फुटाची देवी आहे आमच्याकडे एक्स्ट्रामध्ये बनवलेली, आणि ही एक आहे देवी, तुम्ही बघू शकता हिची पूर्ण पेंटिंग झालेली आहे. दीड फुटाची ही एक देवी आहे, ही पण एक आहे. आणि त्याचबरोबर आता ही बुकिंग झाली दोन फुटाची. ही एक आमच्या स्वतःच्या मंडळाची आहे, म्हणजे आमचं मंडळ आहे भवंचमय, त्या मंडळाची देवी आहे ही. ही पण एक तीन फुटाची देवी आहे, ती पण सुकायला लावली. आता तुम्ही म्हणाल की त्याच्यातून वाफ निघते, कारण ह्याच्या खाली आहे ना भट्टी लावली, कोळसे लावलेत पेटवून, जेणेकरून ओली मूर्ती जी असते ना प्लॅस्टरची ती सुकावी म्हणून. त्याचबरोबर आता तुम्ही जर बघू शकता, ही पूर्ण कॅमेरामध्ये पण बसत नाही, मंडपाच्या बाहेरून मग तुम्हाला दाखवतो. ही एक आठ फुटाची मूर्ती आहे आपली आणि तिच्यावर आता काम चाललंय. तुम्ही बघू शकता ही सुकली आहे आता. इथे इथे ॲक्च्युली ना हीट लावलेला, कोळसा लावला. आता कोळसा कसा लावलेला ना तो मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, असा करून सुकवावी लागते देवी, कारण ओल्या येतात पेणवरून आम्ही आणतो. ह्याच्या खालच्या साईडला म्हणजे इकडून पण खालच्या साईडला पण दोन घमेली लावलेली आहेत आणि तिसरं घमेल तिथे लावलं, कारण की हात सुकले पाहिजे. बाकी आतमधून देवी सुकली की मग घासायला आणि पॉलिशिंगला घेऊ. ती एक देवी आहे. त्याचबरोबर आपल्याकडे हा एक आपण नवीन मॉडेल आण आणला आहे. तुम्ही बघू शकता की लालबागसारखी जो देवीचा चेहरा आहे तसा हा चेहरा आहे, हा बघा. आणि ही नेकेड देवी आहे, हिचे हे दोन पाय आहेत. आता तुम्ही विचार करू शकता जर ही देवी बसलेली असेल तर केवढ्या ह्यूज साईजमध्ये वाटेल. त्याचबरोबर जर ही उभी झाली, आता तुम्ही बघू शकता की म्हणजे हाईट बघा, तुम्ही हाईट मॅच केली ना तर अंदाजे तीन साडेतीन चार फुटा साडेतीन फुटाच्या आसपास ही देवीची फक्त बॉडी आहे, म्हणजे कमरेपर्यंतची बॉडी एवढी आहे आणि त्याच्यानंतर तिचे खाली पाय आहेत. तर अंदाजे ही देवी आहे ना सहा सात साडेसात ते आठ फुटाची देवी होते. तर मी आता आहे ना काय करतोय की ती जी पॉलिश झालेली देवी आहे ही वाली, या देवीला आपण आता पेंट करायला घेतोय, बॉडी कलर करतोय. हा बॉडी कलर मी बनवलाय स्वतः, कारण आपण विशाल शिंदे, विशाल दादाचे जे कलर वापरतो विशाल शिंदेचे, ते दादाचे कलर आहेत ना थोडेसे डार्क वाटतात. विशाल दादाचा कलर आहे ना हा मारलाय आपण, हा बघा हा जो कलर आहे ना हा विश-, विशाल दादाचा आहे, पण एवढा डार्क कलर आहे ना लोक घेत नाहीत आपल्याकडे. म्हणजे मुंबई साईडला ना, म्हणजे आता मी अंधेरीला राहतो तर अंधेरी साईडला ना एवढा डार्क कलर चालत नाही, थोडासा असा ब्राईट फेअर कलर लागतो. तर हा बघा हा कसा आहे, असा गोरा गोमटा कलर लागतो आपल्याला. तर मग हा कलर आम्ही स्वतः बनवलेला आहे, याच्यात थोडंसं ऑरेंजिश टोन ठेवलेला आहे. तर शेडिंगमध्ये कसं मग थोडंसं खेळता येतं. सो त्यामुळे, अ, आता ह्या बॉडी कलर, अ, जो झालेला आहे देवीचा, पॉलिश झालेली आहे, आता ह्याला परत बॉडी कलर करू आणि मग शेडिंगला घेऊ आणि मग कलर भरायला घेऊ. चला तर मग बॉडी कलर करायला घेऊ. आता देवीला ना आपण बॉडी कलर मारून सुकायला सोडलाय, बघू शकता. आणि इकडे रोहननी ही सुकली आहे ना आपली मूर्ती मोठीवाली, तर हिला आता पॉलिश करायला घेतलंय. हात, हात वगैरे जे पण आहेत ना ते आपण आहे ना पॉलिश पेपरनी पॉलिश करतोय, आणि फेस जो आहे ना तो जाळीने पॉलिश करतोय. गोल्डन जाळी येते जी पॉलिशिंगला वापरली जाते, त्या प-, जाळीने आपण, अ, फेस पॉलिश करतोय, कारण की तो एकदम थोडासा सांभाळून करावा लागतो. बाकी हात वगैरे आहेत ना, हे जे रफनेस आहे हे सगळं आपण, अ, पॉलिश पेपरनी, अ, घासून काढतो. आता तुम्ही जर रोहन जरा मागे दाखवूया, तुम्ही जर बघितलं तर आता हे जेवढं व्हाईट व्हाईट ब्राईट व्हाईट दिसतंय, आणि हे, हे बघा आता हा, पण आता इथला पीस आहे ना हा, हा बघा हा किंवा हा पाय हा घासायचा बाकी आहे, पण जेवढं एकदम ब्राईट व्हाईट दिसतंय चेहऱ्यामध्ये पण बघा तेवढं घासून झालेलं आहे. आणि जे एकदम डार्क कलरचं दिसतंय ना ते घासायचा बाकी आहे तेवढा पीस. वा, इकडे पण एक भट्टी लावली. आता इकडची भट्टी होती ना ती या गण-, या देवीला हाताच्या ठिकाणी आपण लावली. हे बघा हात पण सुकायला लागले, तुम्हाला दिस-, दिसत असतील. हे बघा, तर असंच टार्गेट आहे की वेनसडे पर्यंत देव्या पॉलिश करून पेंटिंगला घ्यायच्या. रोहन फेस ना नंतर घास पाहिजे तर थोडंसं दाबूया, आधी पहिली बॉडी घासून घेऊया. उद्या काही करून आहे ना, अं, उद्या संध्याकाळपर्यंत या देवीला आपल्याला व्हाईट कलर मारून घ्यायचा आहे पहिला कोट, आणि मग पॉलिशिंग आणि खड्डे भरायला घ्यायचे.
मतलब नाही गणपती अजून गेला पाहिजे.
तर, तर इकडे आहे ना प्रॉपर घासून, रोज दागिने नको घासू, बॉडी फक्त हे घासून घे. ह्या देवीला ना आपण ऑइल पेंटमध्ये पेंटिंग करणार आहोत, आणखी मंडळाची रिक्वायरमेंट अशी आहे की ऑइल पेंटची शाईन आली पाहिजे हिला. बघा ना घासल्यावर जो रफनेस आहे ना तो निघून जातो.
आणि आता हे सगळे खड्डे आहेत ना, हे सगळे बघा, हे दिसतंय, हा खड्डा आहे, इथे हाताला खड्डा आहे, असे खूप ठिकाणी खड्डे आहेत, इथे आहे बघा. तर हे सगळे खड्डे आहेत, आता आपल्याला भरायचे आहेत, पण त्या अगोदर घासून घ्यायचं आहे. म्हणजे घासून गेल्या घेतल्यावर घासून घेतल्यावर ना आपल्याला कळतं की नक्की कुठे कुठे खड्डे आहेत. घासून घेतल्यावर पूर्ण क्लिअरपणे आपल्याला समजेल की आता खड्डे कुठे कुठे आहेत आणि आपल्याला कुठे कुठे भरायचे आहेत ते खड्डे. आणि पॉलिशिंगच्या टायमाला पण अंदाज येतो. मुकुटाला ना रिंग नाही ॲक्च्युली, तर आम्ही आमच्याकडे एक फायबरची रिंग होती, आता तिची आम्ही डाय मारू. ही बघा, ही फायबरची रिंग आहे आणि ही रिंगची आता आम्ही डाय मारू, साचा मारू आणि साचा मारून मग त्याच्यातून एक पीस काढू आणि मग तो मागे लावू. हो समोर आहे. देवीची ना जॉईंटिंग बाकी होती, ती जॉईंटिंग झाली आणि भरून पण झालं. आता त्याला व्हाईट कलर मारतो. इकडे या देवीचा बॉडी कलर झालाय, फेसचा थोडासा कलर एक एक हात चढवायचा बाकी आहे. तोपर्यंत दुर्गेशनी वाघ येल्लो कलरचा, डार्क येल्लो कलरचा करायला घेतलाय. तर आता आम्ही काय केलं माहिती आहे का, की आम्ही आहे ना स्कायवेचा हा अर्धा किलोचा डब्बा येल्लोवाला, हा बघा, हा स्कायवेचा हा येल्लोवाला डब्बा आणला. हा लाईट येल्लो आहे आणि ह्याच्यात मग आहे ना आम्ही हे बघा, आता तो येल्लो कलर कुठे टाकला मला नाही माहिती, पण असेवाले आहेत ना स्टेनर भेटतात, त्या स्टेनरला मिक्स करून ह्याच्यात आम्ही हा एवढा डार्क येल्लो बनवलाय. रोहन तिकडे देवी घासतोय, ही बघा फायनल. म्हणजे आता हिला मी व्हाईट करायला घेतलं, पण ही देवीचे घासायचं थोडंसं बाकी होतं, मग ते रोहन घासून घेतोय. आत्ताच एक व्हाईट कलरचा पाच किलोचा डब्बा आणला, ट्रॅक्टर उनो ॲक्रॅलिक डिस्टेम्पर. हा डिस्टेम्पर आपण गणपती आणि देवीला वापरतो. रुपेश भाऊ पण आलेत खूप दिवसानंतर. सिद्धेश गन भरली आहे ना, तू मारतोय?
नाही नाही, तेच.
तर हा बघा ना, ह्याला व्हाईट मारून झालेला आहे. परत एक हात अजून एक दोन हात मारायला लागतील. तोपर्यंत सिद्धेश म्हटला की मी इकडे ह्याला वाघ सफेद करून घेतो, मग नंतर पॉलिशिंगला घेऊ त्याला. अजून वाघाची फिनिशिंग वगैरे बाकी आहे बघा ना. ही म्हणजे ही जी शेपटी आहे ना, ही फक्त जॉईंट केली आहे इथे आपण, तर ती फिनिश करायची बाकी आहे. पण ती ना पॉलिश केल्यानंतर पॉलिशिंगच्या टायमाला फिनिश करू.
कारण काय होतं ना, व्हाईट मारल्यानंतर पण खूप सारे खड्डे दिसायला लागतात. सो आम्ही काय करतो की एक बेसिक व्हाईट वॉश मारून घेतो आणि त्यानंतर मग खड्डे भरायला वगैरे घेतो. म्हणजे त्यानंतर मग एकदम फायनल व्हाईट नंतर मारतो. आता ऑइल पेंट मारायचा आहे म्हणून मग प्रायमर मारायला लागेल. सो प्रायमर मारू आणि मग ऑइल पेंट मारायला लागेल. पण आता सध्याला एक व्हाईट वॉश देतोय, जेणेकरून आहे ना कलर किंवा खड्डे वगैरे जे पण काय आहेत ना, उबाडखाबाड आहे, हे ते या व्हाईटमध्ये दिसून येतं. रोहन बघा वाघासारखं खरडवतोय, फास्ट काम करतोय, फास्ट. रोहनने ना आता फेस फिनिश करायला घेतलाय. तुम्ही म्हणाल आता की रोहननी मास्क का लावलाय, मी मास्क का लावलाय, तर काय झालं ना, गणपतीमध्ये असंच ते रग्गड कामं केली विदाऊट मास्क वगैरे, आणि ही सगळी धूळ जाऊन मग जे आजारी पडलेलो आम्ही, त्याच्याने अख्खा गणपती अर्धाच अर्धा गणपतीचा गणपतीचे दिवस जे आहेत ना ते घरी बसून काढावे लागलेले. रोहन आता ना फेस एकदम क्लीन फिनिश करतोय. सिद्धेशनी शेवटची गन भरलेली आहे या कलरची, म्हणजे हा पातळ कलर होता. आता ही बालडी धुवून घ्यायची आपण आणि मग तो जो नवीन वाला कलर आहे, अजून सोड गन खोल ना, आणि मग नवीनवाला जो कलर बनवलाय तो बनवून आम्ही ना आधी म्हणजे काल काल रात्री आपण पूर्ण देवीला व्हाईट वॉश मारला एक, आणि आता आहे ना थोडासा कलरमध्ये पिंकिश टोन टाकला, कारण की व्हाईटवर व्हाईट परत मारताना समजत नाही ना कुठे मारायचा आहे तो. सो त्यामुळे आता थोडासा पिंक केला कलर आणि आता परत मारायला घेतला. तुम्हाला कलर शेड समजू शकते की इथे हा एवढ्या भागात पिंक आहे, वर व्हाईट आहे. तर आता हा सेकंड कोट चालला आणि सेकंड कोट झाल्यानंतर आपण खड्डे भरू, पॉलिश करू आणि मग ऑइल पेंटचा प्रायमर मारू. तर हे जे बारके बारके, जसं मी तुम्हाला बोललो ना की हे बारके जे खड्डे आहेत ते बघा, हे खड्डे आहेत. रोहन आबा इथे पण आहे का, हे जे खड्डे आहेत ते बघा, हे सगळे भरायला ना आता रोहननी घेतले. प्लास्टर पातळ करतो रोहन. अरे दाखव ना, तिकडे घेऊन जातोय. जेवण आहे काय? स्टार आहे, फिनिशर आहे आमचा. तर हे बघा ना, आता इथे खड्ड्या होते, म्हणजे जे बारके बारके खड्डे आहेत ना, हे बघा जसे पदराला खड्डे होते काल तुम्ही बघितलं असेल, तर हे सगळे आहेत ना, हे सगळे खड्डे आहेत ना आता रोहननी भरले, क्लीन केले. तो एक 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 भरतोय बघा बांग. जिकडे जिकडे खड्डे होते ना ते सगळे आता रोहन भरून फिनिश करतोय. म्हणजे उद्या आहे ना आपल्याला देवी पॉलिश करता येईल. आता हिला बघा दोन कोट झालेले, आता फक्त पॉलिश करायचे, खड्डे भरून झालेत, पॉलिश करायचे आणि मग प्रायमर मारायचा आहे. तर आता इथे जे खड्डे आहेत ते सगळे, आणि टॉपला आपल्याला प्रायमर मारायचा राहिला आणि आपली हाईट नव्हती पोचत आणि आपल्याला घाई पण होती, लालबागला जायचं होतं म्हणून. आणि उद्या उद्यापासून कलर चालू होईल, म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला कलर काम चालू झालेला समजेल, कळेल. तर मित्रांनो अशा प्रकारे हो आता आजचा व्लॉग. हा या व्लॉगमध्ये जास्त काही नव्हतं, आता दाखवण्यासारखं पण नाही आहे, कारण की देवी आमच्याकडून रे आमच्याकडे रेडी येतात, आम्ही त्यांना फक्त पॉलिश करून पेंट करतो. तरी पण आम्ही काय काय करतो, कसं कसं करतो ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद. असाच प्रेम ठेवा. आणि ऑफ सीझनला आपल्याकडे बाकीचे जे डाय मोल्ड साचा कसा मारायचा किंवा ते सगळे व्हिडिओज येणार आहेत. हां, आणि त्याचबरोबर नऊ माघी गणपतीची बुकिंग चालू झाली आहे आपल्याकडे दोन हजार सव्वीसची. जानेवारीमध्ये गणपती आहेत, सो त्यामुळे बुकिंग लवकर क्लोज होईल. सो जर तुमच्याकडे माघी गणपती बसत असेल आणि तुम्हाला आमच्याकडची जर मूर्ती हवी असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.